तर नमस्कार मंडळी, मी राज, स्वागत तुमचं आपल्या WHITE DUDE चॅनलमध्ये. तर मंडळी, आज माझा बड्डे आहे आणि आज आपल्या चॅनलला पूर्ण 3 वर्ष पूर्ण झाले. तर thank you तुमच्या सपोर्टसाठी. आणि आता मी उठलो आहे आणि आता मी ट्रेडमिलवर वर्कआउट करतो आहे. तर मंडळी, आता एक्सरसाइज करून आता मी आंघोळीला चाललो आहे, तर थोड्याच वेळात भेटूया. तर मंडळी, आता आंघोळ केल्यानंतर हे बघा, मी इकडे कॉफी बनवतो आहे. तर आता कॉफी बनवतोय, तर थोड्याच वेळात भेटूया. तर मंडळी, हे बघा, मी इकडे ते कॉफी मिक्स करतोय. आणि हो मंडळी, ह्याच्यात कॉफी पावडर आणि मी साखर पण टाकली आहे, पण साखर टाकताना व्हिडिओ नव्हती केली. हे बघा, साखर पण आहे ह्याच्यात, दिसत नसेल काळोख आहे. तर मंडळी, आता कॉफी मिक्स करून झाली. आता हे बघा, आता आईस क्यूब्स टाकतो. नको, हा नको, 3 बास झाले. आणि आता हे दूध थोडंसं हे मिक्स करून घेऊया. आणि हो मंडळी, ही साधी कॉफी नाही आहे, ही मी कोल्ड कॉफी बनवतोय. आणि हे दूध पण गारच आहे, गार करायला ठेवलेलं मी रात्रीच. तर मंडळी बघा, कोल्ड कॉफी तयार आहे. तर कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला ही कोल्ड कॉफी कशी वाटली, म्हणजे ही बनवण्याची पद्धत कशी वाटली, कमेंट करून नक्की सांगा. तर मंडळी, आता थोड्या वेळापूर्वी मी कॉफी पिलेली आणि हे बघा, आता मी आंबा खातोय. तर मंडळी, आता मी आंबा खाल्ला आणि हे बघा, मी आता TV बघतोय. तर मंडळी, आता दुपारची वेळ आहे आणि हे बघा, माझे पप्पा हे बघा नंबर प्लेट लावतात रिक्षाची. नंबर प्लेट बघा, MH 08 BC 9999, 9999.
हे बघा दोन आहेत, एक रिक्षाच्या इकडे पुढे लागणार आणि एक ही साईडची आहे आणि इकडे पाठी लागणार इकडे. तर मंडळी आता मी जेवायला बसलो आहे. बघा चपाती, भोपळा, मसूरची भाजी आणि झुणका. तर बॅकग्राऊंडमध्ये तो एक वॉशिंग मशीनचा आवाज येतो, तो फक्त इग्नोर करा. तर आता मी जेवतो आणि तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तर मंडळी आता जेवण झालं, आता आपण वृक्षवल्ली वॉटर पार्कला जात आहोत.
दोन तीन देवळं केलेली असती, एक रामवरदानी मंदिर, छानपैकी परशुराम मंदिर, असं करत करत केलेलं असतं. मग औक्षण कोण करणार? आजी करणार.
तर मंडळी हे बघा आता आपण वृक्षवल्ली वॉटर पार्कच्या इथे आलेलो आहोत. तर मंडळी हे बघा आता समोर आपण इकडे आलेलो आहोत. तर मंडळी आता पहिल्या साईडवर मी जातोय. तर चला आता जाऊया. तर मंडळी आता आपण हे बघा ह्या वाल्या राईडमध्ये जात आहोत. तर हे बघा मंडळी, हे बघा असं करून जायला लागतं. स्लाइड जास्त घसरत नाहीये.
तर मंडळी, आता मी बाहेर आलो आहे आणि आता मी घरी चाललो आहे. आणि वॉटर पार्क हे खूप मस्त होतं. आता मी घरी चाललो आहे. तर मंडळी, आता मी घरात आलो आहे आणि हे बघा, येताना शेवटपुरी आणली आहे, हे बघा. तर आता मी तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तर मंडळी, आता खाऊन झाल्यावर मी सगळ्यांना इकडे बोलवायला गेलेलो बड्डेला, कारण की थोड्याच वेळात आता केक कटिंग होणार आहे आणि आता मी फ्रेश व्हायला चाललो आहे. तुम्हाला आता थोड्याच वेळात भेटतो. तर मंडळी, आता माझे मित्र वगैरे सगळे आलेत आणि आता केक पण आला आहे. तर मंडळी, हा बघा, हा केक आहे. तर मंडळी, हा बघा, हा केक आहे आणि आताच केक कटिंग झाली आहे. तर मंडळी, आता बड्डे वगैरे झाला आणि ही हुडी माझ्या काकाने दिली आहे मला. तर आता थोड्याच वेळात आम्ही जेवायला बसणार आहोत. तर मंडळी, जेवायला व्हेज बिर्याणी आहे आणि बिर्याणीची ऑर्डर आम्ही बाहेरनंच ऑर्डर केली आहे. ही बघा बिर्याणी, पूर्ण व्हेज बिर्याणी आहे. मंडळी, बिर्याणी, पापड आणि कोशिंबीर. तर मी आता तुम्हाला थोड्याच वेळात भेटतो. तर मंडळी, आता जेवण झालं आणि आम्ही इकडे असंच बसलो आहे. जर तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. भेटूया नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.